एकवीस जानेवारी रोजी सांगलीत पश्चिम महाराष्ट्रातील वंचित ओबीसी हक्क परिषदेचे आयोजन राज्यात ओबीसीमध्ये असणाऱ्या बारा बलुतेदारांना स्वतंत्र आरक्षण जाहीर करावं आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यात यावं यासह अनेक एक मागण्यांसाठी एकवीस जानेवारी रोजी धनंजय गार्डन सांगली या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील वंचित ओबीसी हक्क परिषद आयोजित करण्यात आली आहे अशी माहिती वंचित ओबीसी हक्क परिषदेचे संयोजक बालाजी शिंदे यांनी दिली या परिषदेमध्ये सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे येथून मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधव आणि बारा बलुतेदार सहभागी होणार आहेत बारा बलुतेदारांना ओबीसीच्या सवलती लागू आहेत मात्र त्याचा लाभ त्यांना मिळत नसल्याचा आरोप समाजाचा आहे तसेच बारा बलुतेदारांसाठी स्वतंत्र आरक्षण जाहीर करावं आणि त्यांच्यासाठी स्वतंत्र महामंडळी स्थापन व्हावं यासह अनेक मागण्या या हक्क मेळाव्यात केल्या जाणार असल्याचं बालाजी शिंदे यांनी सांगितलं या हक्क परिषदेस मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन करत आज सांगलीत घोषणाबाजी करीत या हक्क परिषदेची जनजागृती करण्यात आली आहे मी बालाजी शिंदे वंचित ओबीसी हक्क परिषदेचं या ठिकाणचं नियोजक आहे आणि सांगली या ठिकाणी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धनंजय गार्डन पदमळे सांगली या ठिकाणी एक पूर्ण पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांचा एक मोठा असा हक्क परिषद होत आहे या हक्क परिषदेला सांगली कोल्हापूर पुणे या भागातून सगळे कार्यकर्ते उपस्थित होणार आहेत आणि त्याची तयारी जयत सांगलीच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेली आहे त्याचाच एक भाग म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणून मोटरसायकल रॅली या ठिकाणी सुरू केलेली आहे पूर्ण शहरामध्ये ही रॅली फिरून त्या ठिकाणी त्याचं विस विसर्जन धोबीघाटाच्या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर कोल्हापूरमध्ये अशीच रॅली होणार आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवस या पद्धतीने रॅली होईल आणि एकवीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता धनंजय गार्डन सांगली या ठिकाणी प्रचंड अशा प्रकारचे हक्क परिषद होणार आहे आणि त्या हक्क परिषदेला या नावी धोबी कुंभार सोनार लोहार सुतार शिंपी कासार गुरव या सगळ्या ओबीसीच्या घटकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर राहावं त्या प्रकारची जाहीर विनंती करत ते जनजागरण मोटरसायकल यात्रा शहरामध्ये फिरत आहे उद्देश मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये गेल्या तीस वर्षापासून आरक्षण जे आहे ते ओबीसीला ला सुरू झालेलं असलं तरी या राज्यातला बाराबोलीचा जो वंचित घटक आहे हा शून्य लाभार्थी आहे तीस वर्षापासून ओबीसी आरक्षण मिळालेलं असलं तरी ओबी था का या ठिकाणच्या बाराबुलतेदाराला आजपर्यंत कसलाही लाभ झालेला नाही आणि गोरगरीब माणसाला लाभ त्याच्यामध्ये झालाच नाही तोपर्यंत या ठिकाणच्या प्रस्थापित मराठा समाजानं असलेलं ओबीसी का आरक्षण काढून देण्याचा दुर्दैवी घाट घातलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हा ओबीसी घटक पूर्ण उद्ध्वस्त होईल आणि म्हणून या बाराबुलतेदाराला स्वतंत्र आरक्षण या राज्यामध्ये दिले जावं या प्रकारची भूमिका संत राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या नावानं या राज्यामध्ये बाराबुलतेदार लहान लहान समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावं या प्रकारच्या मागण्या घेऊन एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी धनंजय गार्डन या ठिकाणी एक विराट अशा प्रकारची हक्क परिषद होत आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली